तर या ठिकाणी लोकप्रिय वक्ताच्या या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण एखाद्या कार्यक्रमात आहोत आणि त्या कार्यक्रमात आपल्याला सर्वसाधारण कोणत्याही मुद्द्यावरती बोलण्यास सांगितलं जातं आणि त्यावेळेस आपल्याला कळत नाही, आपली धांदल उडते, आपल्याला प्रश्न पडतो की कोणत्या मुद्द्यावरती आपण बोलावं. तर त्यावेळेस तुम्हाला सर्वसाधारण बरेचसे मुद्दे माझ्याकडे आहेत, त्यातला एक मुद्दा मी तुम्हाला बोलून दाखवतो. हा मुद्दा माझ्या वाचनात आलेला किंवा माझ्या सरावामधील सर्वात चांगला मुद्दा आहे, हा तुम्हाला मी या ठिकाणी सांगू शकतो. तर हा मुद्दा असा आहे, आई वडिलांबद्दल आपण विद्यार्थ्यांसमोर बोलतोय आणि आई वडिलांसमोर आपण जे आहेत हा मुद्दा म्हणजे आई वडील आहेत, विद्यार्थी आहेत, पालक आणि विद्यार्थी दोघं बसले आहेत आणि तो हा मुद्दा कसा डिलिव्हर करायचा ते व्यवस्थित बघा, यातून शिका, तुमच्या भाषणात हा नक्की वापरा. तर सुरुवात अशी करू शकता की या ठिकाणी जमलेल्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही एकसारखी नसतात. असतात का एकसारखी? नसतात. तर आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही वेगवेगळे असतात. काही कामाचे असतात, काही कामाचे नसतात, काही शॉर्ट टर्म असतात, काही लॉंग टर्म असतात. तर ती कशी ते आपण बघूया. आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही झाडांच्या अवयवांप्रमाणे असतात. कसं ते नीट बघा. काही माणसं आपल्या आयुष्यात येणारी ही झाडांच्या पानांसारखी असतात, अर्ध्यातूनच साथ सोडून देतात. काही माणसं ही झाडांच्या फुलांप्रमाणे असतात, त्यांच्या सहवासात कायम एक सुगंध दरवळत असतो. काही माणसं ही झाडांच्या फळांप्रमाणे आपल्याला कायम गोडवाच देत असतात. काही माणसं ही झाडांच्या फांद्यांप्रमाणे असतात, जरा जोर दिला की कटकन तुटतात. काही माणसं ही झाडांच्या काट्यांप्रमाणे असतात, कायम सोबत राहतात पण बोचत असतात, टोचत असतात. असतात की नाही अशी काय माणसं? परंतु त्याच ठिकाणी काही माणसं ही आपल्या आयुष्यात मुळांप्रमाणे असतात. काही माणसं ही आपल्या आयुष्यात मुळांप्रमाणे आपल्याला ठामपणे, म्हणजे आपल्या आयुष्यात कितीही वादळं आली, कितीही संकट आली तरी आपल्याला मातीत पाय घट्ट रोवून ठामपणे उभं राहायला शिकवतात. आपल्या अडचणीच्या काळामध्ये, आपल्या दुःखामध्ये, आपल्या वाईट परिस्थितीमध्ये अख्खं जग जरी आपल्या चुका काढत असेल, अख्खं जग जरी आपल्याला दोष देत असेल, अख्खं जग जरी आपल्या विरोधात ठाकलं असेल, विरोधात उभं राहिलं असेल, तरी पण आपलीच साईड घेणारे, आपण चुकीचे असलो तरी देखील आपलीच बाजू घेणारे आणि आपल्या बरोबर मरेपर्यंत ठामपणे उभे राहणारे ती जीवाभावाची माणसं म्हणजे तुमचे आई वडील.
म्हणून सर्वांना सांगतो हात जोडून, आयुष्यात काहीही करा पण आई वडिलांचा अपमान करू नका, आई वडिलांचा अनादर करू नका, आई वडिलांना जपा, त्यांची सेवा करा. मित्रांनो, आई वडिलांची सेवा करण्यापेक्षा मोठं पुण्य कोणतंच असू शकत नाही. तुम्ही मंदिरात जात नसाल, तुम्ही आरती करत नसाल, तुम्ही उपास तपास करत नसाल, काही फरक पडणार नाही. परंतु जर तुम्ही आई वडिलांची सेवा करत असाल तर मी ठामपणे या ठिकाणी सांगू शकतो की तुमची ती आई वडिलांना केलेली सेवा किंवा तुमची ती आई वडिलांची केलेली सेवा 33 कोटी देवांपर्यंत नक्कीच पोहोचेल.